की तुम्ही बघतच असाल यूट्यूबला काय चालू आहे ते. म्हणजे हे जे आहे ना, काय बोलतात, तमाशा जो घातला होता तो मला वाटतं तीन वर्ष होऊन गेले त्याला पूर्ण. हा तमाशा मांडला होता यूट्यूबच्या काही महिलांनी यूट्यूबवर, आणि त्याच्यामुळं कुणाचं तरी लाईफ बरबाद झालं म्हणायला हरकत नाही आहे, परंतु ती महिला सावरली त्यातनं. आणि ज्या बाईने हे तांडव माजवलं होतं सगळं, ते त्यांनी सांगितलेलं आहे आम्हाला, ज्या वेळेला एकत्र आलो होतो आम्ही, आमच्यामुळं त्या व्यक्तींना त्रास झाला, त्या म्हणजे विजयाताई बारामतीकर, त्यांनी सांगितलं होतं त्यावेळेला हे सगळं एका महिलेने फक्त म्हणजे मला मदत करण्याचं कारण किंवा मला तुमच्या विरोधात मध्ये येऊन तिथे जी बाई माझ्या विरोधात होती ती ज्या वेळेला तुम्ही जे काय मला मारहाण केली त्यावेळेला माझ्यासोबत आली. त्याचं कारण एवढंच होतं की यूट्यूबवरच्या सगळ्या बायका हटवायच्या आणि हीच महाराणी, हिला यूट्यूबची महाराणी व्हायचं होतं. बायकांना केस केल्या म्हणजे त्या घाबरतील, म्हणजे त्या असं ते तिचा एक उद्देश होता. तर तो काही सफल झाला नाही. आणि पण तेव्हापासनं बघत असेल संपूर्ण यूट्यूब फॅमिली बघत असेल, कुणाचं तरी दररोज वाभाडे काढायचे, कुणाचं काही म्हणजे विषय मिटवायचाच नाही, विषय मिटवायचाच नाही अजिबात. आणि जर नसेल विषय काही तर ही बाई अक्षरशः हे तिच्या ग्रुपमधल्या महिलांनाही त्रास देते. म्हणजे हा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. तर मला सांगायचं इतकंच की ही यूट्यूबची दुनिया जी आहे ना, काही प्रमाणामध्ये आभासी दुनिया आहे. यावर ज्या महिला घरातला तमाशा मांडतायत, घराचा तमाशा त्या यूट्यूबवर मांडतायत, घरातल्या लोकांना बदनाम करतायत, अगदी तो नवरा असू देत नाही का, सारख्या बाय छोट्या छोट्या गोष्टी त्याच्या मांडायच्या आणि व्ह्यूज मिळवायचे. पहिलं असं होतं ना ग्रामीण भागामध्ये, म्हणजे अजूनही आहे बरं का, की घरातलं भांडण बाय शेजारच्याला ऐकायला जायला नको, या मानसिकतेचे लोक होते पहिले. आत्ता असं झालं ना की करून भांडणं काढतात, उकरून काढतात, म्हणजे आम्हाला विषय मिळेल वाईटीवर मांडायला, नाही का. हे काय फार भयंकर चाललं. त्याच्यामुळं मला नवीन कुणी माता भगिनी असतील की बाबा त्या त्यांनी यूट्यूब चॅनल काढलं आणि मग आता ते कसं ग्रोथ होणार, कसं पळणार माझं चॅनल, कसे लोक मला सबस्क्राईब करतील, त्याच्यासाठी तुम्ही जर अशा बाजार बसव्या बायकांचा बायकांची मदत घेत असाल तर फसाल. अशा बायकांच्या संपर्कातही जाऊ नका. तुम्ही चांगले विषय मांडा, चांगले विषय टाका, बघा तुम्हाला अनुभव येईल की लोक पण जे समाजाला उपयोगी आहे अशा गोष्टी मांडा, लोक नक्की तुम्हाला स्वीकारतील. परंतु चुकीच्या लोकांच्या संपर्कात जाऊ नका. हे आहे सांगा, अन्याय तेथे प्रतिकारची टीम कशी आहे आमची.
खूप जोर शोर से काम चालू है हमारा. खूप छान, म्हणजे आमचं संघटन जे झालेलं आहे ते खूप छान आहे आणि Maharashtra भरातनं फोन येत आहेत, Maharashtra भरातनं लोक जोडत आहेत. तर आपण अन्याय तेथे प्रतिकार संघटना होती, संघटनेचं रूपांतर पक्षात करणार आहोत लवकरच आणि आपण आपला स्वतःचा पक्ष असणार आहे. तिथे जातीभेद अजिबात असणार नाही, परंतु धर्मभेद मात्र नक्की असणार. येस, आम्ही धर्मनिष्ठ लोक आहोत. हिंदुस्थान आहे तो हिंदूंचा आहे, त्याच्यामुळे यस, आम्ही आमच्या धर्माशी एकनिष्ठ आहे. स्वातीताई असतील, अर्चनाताई असतील, मी असेल. फार त्रास होतोय मला डोळ्यांना. काय तेच तेच शिंतोडे उडवायचे कोणावर तरी, वेगळं काहीतरी तयार करायचं, एखाद्या व्यक्तीच्या याला लांछन लावायचं, त्याला चिटकवून द्यायचं. लाज कशी वाटत नाहीये खोटं बोलायला, कंटाळा कसा येत नाहीये? तेच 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 तेच. फार विचित्र माणसं आहेत, तुम्हाला सांगते, विचित्र. देवा, खोटं बोल पण रेटून बोला रे. जगजाहीर तुम्ही तुमचं जे काय आहे ते होतं, तुम्ही जे तुमचं चॅनल डिलीट केलं त्याच्यावर तुमचं किती पुरावे होते लपड्याचे लुपड्याचे, नाही का, माणिकच्यांची पिचकारी वगैरे बरंच काय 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 ते त्याचे. आणि खुशाल साजूकतेचा आव आणून किती बघा ना, आज मी प्रणित ताईला फोन केला होता बिचारीला. म्हणजे काय झालं माहिती का, की त्या म्हणल्या ताई मी तिथं नव्हते, लोकेशन आहे माझ्याकडे माझ्या मोबाईलमध्ये, मला नोटीस आली पण मी तिथे सांगणार आहे. म्हटलं घाबरायचं नाही, कर नाही त्याला डर काय, जे आहे ते खरं बोल म्हटलं कोर्टात जाऊन तू, कळतंय जजला पण. बाकी ज्या होत्या तिथं कुठल्या उद्देशाने गेल्या होत्या त्या लेकीला पण कळलं की आपल्या आईची प्रॉपर्टी पाहिजे होती या लोकांना, आपल्या आईला आत टाकायचं होतं का आणखी काय, ते तिच्या लक्षात आल्यानंतर मुलगी पण बाजूला झालेली आहे. संविधानाच्या नियमाचं उल्लंघन करू नका आपण. बाकी ज्यांना संविधानाच्या विरोधात मध्ये जे काय चुका करतायत त्या करू देत, त्याचे भोग ते भोगतील. परंतु बाकी ज्या सर्वसामान्य महिला आहेत त्यांना मी विनंती करेल की अजिबात ह्या बायकांच्या नादी लागू नका. यांचं इंटेन्शन फार चुकीचं आहे, फार चुकीचं आहे.